सर्वप्रथम या भूतलावर जन्माला आलेल्या सगळ्या महामानवांच्या प्रतिमेस, त्यांच्या स्मृतीस मी त्रिवार अभिवादन करतो. तसेच या विचारपीठावर बसलेली सगळी मान्यवर मंडळी, आम आदमी पार्टीचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष माननीय ब्रिगेडियर सुधीर सुधीरभाऊ सावंत साहेब, मानवहित लोकशाही पार्टीचे प्रमुख राष्ट्रीय अध्यक्ष माननीय सचिनभाऊ साठे साहेब, त्यासोबतच आमचे ज्यांनी मला पाठिंबा जाहीर केला शेतकरी संघटनेचे बाप शेतकरी संघटनेचे शिवाजीराव गुट्टे साहेब, त्या व्यतिरिक्त बरेच वेगवेगळ्या संघटनेचे लोक या ठिकाणी उपस्थित आहेत, मौलाना साहेब, या सगळ्यांना मी इथे अभिवादन करतो. माझ्या बंधू आणि भगिनींनो, माझ्या आधी इथे बरेच मान्यवर लोक बोलून गेलीत, त्यांनी माझ्याबद्दल बरंच काही आपल्याला सांगितलं, माझ्या कामाबद्दल देखील त्यांनी सांगितलं, पण आज आपल्या समोर मी प्रामाणिकपणे एक गोष्ट कबूल करतोय, मी इथेच नव्हे तर बऱ्याच ठिकाणी मी ते सांग सांगत आलोय आणि आज देखील मी तुमच्या समोर ती सांगणार आहे. माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, मागील अठरा वर्षामध्ये मी जे काही काम केलं असेल, मी खूप काम केलं असं कधीच सांगत नाही, कारण आपल्या समाजाच्या जर आपण समस्या बघितल्या, या भारत देशातील उपेक्षित लोकांच्या जर आपण समाज समस्या बघितल्या तर प्रचंड समस्या आहेत, अनंत समस्या आहेत. आभाळ फाटलेला आणि ठिकळ कुठे लावा एवढ्या समस्या आहेत. म्हणून मी जे काम काम जे काही काम आतापर्यंत केलं ते खूप काम केलं असं मी कधीच म्हणणार नाही. आणि मी कुणावर उपकार देखील केलेले नाही, मी कुणावर एहसानही केलेले नाही, ते मी कर्तव्य समजतो की ते मला काम करायचं आहे आणि मरेपर्यंत मी ते काम करणार आहे. इथे बरीच मान्यवर मंडळी या विचारपीठावर बसलेली आहेत. समोर आपण सगळे हिंगोली लोकसभेतील सुजाण मतदार बंधू भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, विचार विचारपीठावर बसलेल्या सगळ्या मान्यवर मंडळींना मी सांगतोय की मी मुळामध्ये राजकारणी माणूस नाही. मी स्वप्नात देखील विचार केला नव्हता की मला राजकीय क्षेत्रामध्ये यावं लागेल, मला काम करावं लागेल, याचा मी कधीच विचार केला नव्हता. परंतु मागील अठरा वर्षापासून काम करत असताना जे अनुभव मला आले, अलीकडच्या काळामध्ये आपल्या देशामध्ये जे काही घटनाक्रम घडित आहे त्याचा सगळा अनुभव अनुभव मी बघतोय आणि त्याचा परिणाम म्हणून मजबुरीने मला राजकारणामध्ये यावं लागतं. इथल्या देशातल्या या व्यवस्थेने मला मजबूर केलं की आता दुसऱ्यावर विसंबून राहायचं नाही, दुसऱ्याकडून अपेक्षा अपेक्षा करायची नाही, आता स्वतःच आपण रणांगणामध्ये उभं राहावं लागेल. म्हणून या ठिकाणी या देशाच्या होत असलेल्या वेगवेगळ्या घटनाक्रमाने मला मजबूर केलं की मी आता राजकारणात आलो पाहिजे. माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, इथे अनेक वेगवेगळ्या तळागाळातील लोक इथे आलेले आहेत आणि तुम्हाला मला सांगायचं आहे की भारत देशाला स्वातंत्र्य मिळून जवळपास बहात्तर वर्ष होत आली. या बहात्तर वर्षाचा आपण काळ जर बघितला तर या देशामध्ये, या देशातील जेवढे काही उपेक्षित वर्ग आहे, उपेक्षित घटक आहेत, या उपेक्षितांना त्यांच्या हक्काचा मान सन्मान इथे मिळालेला नाही. या देशातील सगळ्या उपेक्षितांना मी उपेक्षित का म्हणतोय हे देखील आपण या ठिकाणी समजून घ्यावं असं मला वाटतंय. माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, लक्षात ठेवा, आपण या देशाचे नागरिक आहोत. नागरिक असल्यामुळे आपण आपले हक अधिकार आपल्याला मिळाला पाहिजे. आपण कुणाला भीक मागत नाही. आणि या देशाचे नागरिक या नात्याने या देशामध्ये जेवढी काही सत्ता आहे, जेवढी संपत्ती आहे, त्या सत्तेमध्ये, त्या संपत्तीमध्ये आपला हिस्सा आहे, आपला वाटा आहे, आपला अधिकार आहे, आपला मान सन्मान आहे आणि तो अजूनपर्यंत आपल्याला मिळालेला नाही. आणि म्हणून या संपूर्ण भारतातील सगळ्या उपेक्षितांना न्याय मिळवून देण्यासाठी मी कटिबद्ध आहे आणि मी ठरवलेलं आहे, जगेल तर उपेक्षितांसाठी आणि मरेल तर उपेक्षितांसाठी. म्हणून मी आता या राजकारणामध्ये, रणांगणामध्ये इथे आलेलो आहे. माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, आपण फार सर्वसामान्य लोक इथे आहोत, तळागाळातील खेड्यापाड्यातील लोक इथे आहोत. आपल्या सगळ्यांच्या डोक्यामध्ये वेगवेगळे पक्ष भरलेले आहेत. आपण सगळ्या लोकांनी वेगवेगळ्या पक्षाची गुलामगिरी स्वीकारली आहे. अपवाद मात्र त्याला इथे आम आदमी पार्टी असं मला जाहीर करायला काही हरकत नाही.
आपण पक्षाची जी मानसिकता आहे ती मानसिकता आपण कुठेतरी आता बदलायला हवी. कारण मागील बहात्तर वर्षामध्ये सगळ्या पक्ष सगळ्या प्रकारच्या पक्षांनी ते सत्तेत आले आणि सत्तेत आल्यानंतर आपल्यासारख्या उपेक्षितांना ज्या ज्या गोष्टी मिळायला पाहिजे होत्या त्या गोष्टी या सगळ्या पक्षातल्या लोकांनी आतापर्यंत आपल्याला मिळवून दिलेल्या नाहीत आणि ते देणार देखील नाही. हे ही लोक फक्त आश्वासन देतात, ही लोक फक्त मतांचं राजकारण करतात, आपला उपभोग करतात, आपलं शोषण करतात, आपलं रक्त पिऊन ही लोक मोठी झालेली आहेत. म्हणून माझा लढा या सगळ्या पक्षांच्या विरोधामध्ये आहे. मी फार मोठा माणूस नाही, मी खूप मोठा माणूस नाही, पण आज तुमच्या सगळ्या सगळ्या लोकांच्या साक्षीने मी प्रामाणिकपणे तुम्हाला सांगू इच्छितो, यदा कदाचित चुकून कर्म धर्म संयोगाने जर मला कुठल्याही राष्ट्रीय पक्षाने जर तिकीट देऊ केलं असतं, मग तो काँग्रेस पक्ष असो, राष्ट्रवादी असो, शिवसेना असो, बीजेपी असो, यांनी जर मला तिकीट देऊ केलं असतं तरी देखील मी तिकीट स्वीकारणार नव्हतो. कारण ज्या लोकांनी आपलं शोषण केलेलं आहे त्यांच्या पंक्तीला मला जाऊन बसायचं नाही आणि त्यांच्या समोर मला लाचार व्हायचं नाही. माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, जरा लक्षात घ्या, बहात्तर वर्षापासून आपण खूप लोकांना मोठं केलं, आपण खूप लोकांना पक्षाच्या माध्यमातून मतदान केलं. मला तुम्हाला छोटीशी गोष्ट सांगायची आहे, कारण आपली मानसिकता ही पक्षाची बनलेली आहे, मानसिकता आता कुठेतरी बदलायला हवी. मला तुम्हाला सांगायचं आहे की ज्या ज्या वेळेला आपल्या समाजावर कुठे अन्याय अत्याचार होतो, ज्या ज्या वेळेला आपला समाज कुठेतरी अडचणीत येतो, त्यावेळेला मला तुम्हाला विचारायचं आहे, मला भारतामध्ये असं एक उदाहरण दाखवा की कुठल्या तरी पक्षावाल्याने आपल्यासाठी कधीतरी मोर्चे मेळावे आंदोलन काढलेत का, मला तुम्ही सांगा जरा. ज्या ज्या वेळेला आपल्या समाजावर कुठे अन्याय अन्याय अत्याचार होतो, मला सांगा की काँग्रेस राष्ट्रवादीने कधी कधी मोर्चे मेळावे काढलेत, आपल्यासाठी कधी आंदोलन केलीत, बीजेपी शिवसेना आपल्यासाठी कधी आंदोलने केलीत? भारतामध्ये एक देखील उदाहरण बघायला मिळत नाही. म्हणून तुम्हाला मला सांगायचं आहे की किती दिवस या पक्षाची गुलामगिरी आपण करणार आहोत, किती दिवस ही पक्षाची मानसिकता आपण डोक्यात घेऊन चालणार आहोत. माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, याच लोकांनी आपला घात केलेला आहे, याच लोकांनी आपलं रक्त पिलेलं आहे. म्हणून आता लक्षात ठेवा, हे सगळे पक्ष सोडून आता उपेक्षित वर्ग लढायला आपण पुढे करायचा आहे, याच्या पाठीमागे आपण राहायचं आहे आणि उपेक्षित वर्ग लढा. असे निवडणूक येतील, निवडणूक जातील, पण लक्षात ठेवा, यानंतर उपेक्षित वर्ग लढा ही संपूर्ण भारतामध्ये एक समांतर चळवळ चालली आहे, चालणार आहे. म्हणून सगळ्यांना न्याय देण्याच्या भूमिकेमध्ये आता ती रणांगणामध्ये आहे. माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, ही गोष्ट आपण लक्षात घ्या. येथील सगळ्या इथल्या सगळ्या पक्षांची मानसिकता आपण समजून घेतली पाहिजे. ही लोक फक्त केवळ आपल्याला आश्वासन देतात, आपल्या आरक्षणाचे जर आपण मुद्दे बघितले तर आरक्षणाचे चॉकलेट या लोकांनी आतापर्यंत आपल्याला दिले. या लोकांकडे चॉकलेटचं कारखानाच आहे असं या, या, या लोकांनी फक्त चॉकलेट दिली. या लोकांनी आपल्या भावनेशी या लोकांनी खेळ खेळलेला आहे. ही गोष्ट आपण कुठेतरी लक्षात घेतली पाहिजे. म्हणून माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, बंजारा समाजाचा देखील आरक्षणाचा मुद्दा आहे. बंजारा समाजाला देखील अनुसूचित जाती जमातीप्रमाणे वेगळी सूची असली पाहिजे, त्यांना देखील संवैधानिक अधिकार मिळाला पाहिजे. मागील कितीतरी वर्षापासून आपण ते आरक्षणाचा मुद्दा घेऊन लढत आहोत. त्या लोकांसाठी देखील यांनी फक्त चॉकलेट दाखवलेले आहे. म्हणून मला तुम्हाला सांगायचं आहे की आपण देखील आता यांना चॉकलेट दाखवण्याची तयारी ठेवली पाहिजे. आपण काय ते आपण यांना दाखवून दिलं पाहिजे. म्हणून मार याडियो, मार भाईयो, मार भेनो, जरसेक वाते काही समजन लो, वाते घणे महत्वेरीच. माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, या देशामध्ये सगळ्यात उपेक्षित घटक एक नंबरवर जर कोणी असेल तर तो शेतकरी वर्ग आहे. शेतकरी वर्गांची या लोकांनी फार घोर निराशा केलेली आहे. खऱ्या अर्थाने शेतकरी या देशातील अन्नदाता आहे. त्यांनी पिकवलेलं अन्न खाऊन संपूर्ण देशातील नव्हे संपूर्ण जगातील लोक जिवंत आहेत आणि त्या लोकांची यांनी घोर निराशा केली. या लोकांनी जे फार मोठे धनदांडगे असे उद्योगपती आहेत, ते टाटा बिर्ला असतील, अदानी असतील, अडाणी असतील, यांचे दहा दहा लाख करोड लोक, दहा दहा लाख करोड रुपये या लोकांनी माफ केले आणि आमच्या शेतकरी बांधवांचे आतापर्यंत तीस टक्के देखील कर्ज माफ या लोकांनी केलेलं नाही. ही गोष्ट आपण कुठेतरी समजून घेतली पाहिजे. म्हणून माझ्या बंधूंना आणि भावांनो, आपल्या माध्यमातून जर मला आपण संधी दिली तर मी शंभर टक्के तुम्हाला सांगतो की शेतकरी लोकांचे जे जे काही महत्वाचे प्रश्न आहेत ते प्रश्न मी अग्रगण्याने सोडण्याचा सोडण्याचा प्रयत्न निश्चित करेल आणि शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम मी भविष्यात करणार आहे. शेतीपूरक उद्योगधंदे इथे झाले पाहिजे. आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये जर आपण बघितलं तर इथे हिमायतनगर हदगावचा परिसर बघितला तर अत्यंत मागासलेला तालुका तालुका तो संपूर्ण फक्त हिमायतनगर हदगावच नव्हे तर हिंगोली जिल्हा हा महाराष्ट्रातील अति मागासलेल्या जिल्ह्यापैकी एक जिल्हा आहे. इथे आजपर्यंत मूलभूत सुविधा देखील या लोकांनी आपल्याला दिलेल्या नाहीत. म्हणून माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, शेतकऱ्यांचा प्रश्न अत्यंत महत्वाचा आहे. शेतीपूरक उद्योगधंदे इथे झाले पाहिजे आणि म्हणून मला विशेष करून हिंगोली लोकसभे लोकसभेच्या अंतर्गत ज्या काही समस्या आहेत त्या समस्यांसाठी मला काम करायचं आहे. ही गोष्ट आपण नीट ऐकून घ्यावी असं मला वाटतं. या हिंगोली जिल्ह्यामध्ये हळदीच्या पिकाचं उत्पादन फार मोठ्या प्रमाणात होतं. हळदीच्या पिकाचं उत्पादन एवढ्या मोठ्या प्रमाणात होऊन देखील इथे हळदीवर प्रक्रिया करणारा एक देखील प्रकल्प या बुलढाणा हिंगोली जिल्ह्यामध्ये नाही. म्हणून भविष्यामध्ये आमच्या शेतकऱ्यांना त्यांनी पिकवलेल्या उत्पादनाचा चांगल्या प्रकारे लाभ मिळाला पाहिजे, त्यांना चांगल्या प्रकारे फायदा व्हायला पाहिजे. म्हणून भविष्यामध्ये आपण जर मला संधी दिली तर हिंगोली जिल्ह्यामध्ये हळदीवर प्रक्रिया करणारा प्रकल्प या ठिकाणी आपण या ठिकाणी आपण तो करूया. यासाठी देखील आपल्याला भविष्यामध्ये काम करायचं. माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, या हिंगोली जिल्ह्याच्या परिसरामध्ये फार मोठी मोठी धरणं आहेत. मग तो येलदरीचा धरण असेल, मग तो सिद्धेश्वर कॅम्पचा धरण असेल, मग तो इसापूरचा धरण असेल. धरणं फार मोठी आहेत, पण माझ्या भया इथल्या शासन आणि प्रशासन आणि सरकारमधल्या लोकांना, इथल्या राजकीय पक्ष, राजकीय जे सत्तेमध्ये आहेत त्या सत्तेमधील लोकांना मला सांगायचं आहे की ज्या परिसरामध्ये मोठी मोठी धरणं आहेत त्याच परिसरातल्या लोकांना आज प्यायला देखील पाणी नाही. किती अन्याय करणार आहे ती लोक, मला याचा आपण कुठेतरी विचार केला पाहिजे. या या लोकांच्या शेतामध्ये धरण झालेलं आहे आणि त्याच शेतावाल्यांना त्या शेतीसाठी पाणी इथे दिला जात नाही. म्हणून आपण जर मला संधी दिली तर मी निश्चितपणे सांगतो की हा अन्याय देखील माझ्या वतीने मी शंभर टक्के या हिंगोली लोकसभेला लोकसभेचे जे मतदार आहेत आणि या हिंगोली जिल्ह्याच्या लोकां लोकांचा हा जो काही समस्या आहे ती समस्या शंभर टक्के सोडवल्या सोडवल्या बिगर राहणार नाही. माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, ह्या गोष्टी आपण कुठेतरी समजले पाहिजे. हिंगोली हिंगोली या जिल्ह्याचं ठिकाण आहे. इथे एम I D C आहे की नाही ते देखील आपल्याला कळत नाही. म्हणून या हिंगोली जिल्ह्यामध्ये, हिंगोली जिल्ह्याच्या ठिकाणी एम I D C ही चालू झाली पाहिजे, इथल्या लोकांना रोजगार उपलब्ध झाला पाहिजे. हे देखील काम आम्ही हाती घेतलेलं आहे. भविष्यामध्ये हे देखील काम आपण करणार आहोत. माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, इकडे उमरखेडमध्ये जर बघितलं आपण, उमरखेडमध्ये पोपाळीला जो साखर कारखाना तो साखर कारखाना यांनी बंद पाडलेला आहे. त्यासोबत किनवट किनवटचा परिसर जर बघितला तर तिथे जी एक सुतगिरणी आहे ती सुतगिरणी देखील या लोकांनी बंद पाडलेली आहे आणि त्यामुळे आमच्या लोकांवर बेरोजगारीचं फार मोठी समस्या या ठिकाणी निर्माण झालेली आहे. भविष्यामध्ये या सगळे कारखाने, ते सुतगिरणी असेल, तो पोपाळीचा साखर कारखाना असेल, तो पूर्ववत चालू झाला पाहिजे. या देखील यासाठी देखील आम्ही कसो कसोटीने प्रयत्न करणार आहोत. ही गोष्ट आपण कुठेतरी लक्षात घ्यायला हवी. माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, या गोष्टी फार महत्वाच्या आहेत. माझ्या आईंनो आणि माझ्या बहिणींनो, तुम्हाला सांगायचं असं आहे की आज या देशामध्ये आपण जगतो आहोत, आपण जगतो आहोत तो कसे जगत आहोत? आपल्याला ज्या ज्या गोष्टी मिळायला पाहिजे त्या गोष्टी मिळत नाहीत. आपण अजूनही तीच मानसिकता, तीच गुलामीची मानसिकता घेऊन जगत आहोत. म्हणून माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, ह्या गोष्टी आपण समजून घेणं फार महत्वाचे आहे. आता भेटे जो मार गोरबंजारा समाजने म्हणा केस की તમને नाही काय वाते समजणं घणो गरजेच. मग हे हिंगोली लोकसभा सारो मग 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 कराई अंग आवा हेतो कोणी, परंतु वात आस वेगळी की पुरे भारत पुरे महाराष्ट्र जे काही गोरबंजारा समाज छ, ही समाज भी घणो मोटो उपेक्षित समाज छ. हे समाज भी कोई न्याय दिने कोणी आणि जत्रा भी पक्षवाले लोक छ, पक्षवाले लोक भी कराई न्याय दिने कोणी. कारण या लोकांना पक्ष फार मोठं असतं. ज्या ज्या वेळेला समाजाचे प्रश्न या पक्षांच्या लोकांकडे मी घेऊन जातो त्या त्या वेळेला खूप हट्ट जर केलं तर यांचं शेवटचं उत्तर असतं, संदेश तुला माहित आहे ना, आम्हाला पक्षाची बंधन आहे. मला या लोकांना सांगायचं आहे, अरे तुम्ही मतदान घेताना तुम्हाला कुठली बंधन